नमस्कार मंडळी, कशी आहात? आनंदात ना आनंदातच असला पाहिजे. आज आम्ही जात आहोत हैदराबादला. आमचे बॅग्स रेडी झालेले आहे. आता आपण तिथं एअरपोर्टला भेटूया.
आता सकाळचे 4 वाजले, आम्ही इथं एअरपोर्टला.
आमची फ्लाईट 8 वाजता आहे. आम्हाला अजून खूपच टाईम आहे. आम्ही आता फिरून घेतो एअरपोर्टला. या ठिकाणी आमचे एरोप्लेन आलं आहे.
आता आम्ही बसणार आहोत एरोप्लेनमध्ये.
मी बऱ्याच दिवसानंतर एरोप्लेनमध्ये बसणार आहे, म्हणून मी खूपच एक्सायटेड आहे. फायनली मी हैदराबादला पोचली. आता आम्ही आमच्या हॉटेलला जाण्यासाठी निघालो आहोत. हाफ आवर नंतर आम्ही आमच्या हॉटेलला पोचलो.
कुठे जाते?
ही आहे आमची हॉटेल, हॉटेल शेरटन. आम्हाला फ्रेश होऊन लगेच कॉन्फरन्सला जायचं आहे. आमची हॉटेल मी तुम्हाला नेक्स्ट व्लॉगमध्ये दाखवेल.
गाडी कुठे लावायची?
तर मग भेटूया आपण लवकरच. Bye bye and take care.